आज दिवसभराच्या राजकारणातील महत्त्वाची एक बातमी, मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस शपथ घेणार, मात्र या ठिकाणी अनेक दिग्गजांना चांगलाच धक्का या मंत्रिमंडळामध्ये बसणार आहे. बातमी काय आहे ती जाणून घेऊया आणि कोण ते मंत्री आहेत, आमदार आहेत ज्यांनी अडचणीच्या काळामध्ये या ठिकाणी साथ दिली Eknath Shinde यांना, मात्र आज त्याच मंत्र्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळात स्थान न देण्याची भूमिका भाजपने घेतलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा किंवा नेतृत्वाचा चेहरा, निवडणूक हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवत आहोत असं वारंवार भाजपने या ठिकाणी बोलून दाखवलं, मात्र सत्ता बदल झाला आणि बहुमत मिळालं आणि बोलण्याची भाषाच बदलली. Eknath Shinde नाराज आहेत, पंधरा दिवस होऊन सुद्धा शपथविधी होत नव्हता. अशातच अनेक राजकीय घडामोडी घडल्या, शिंदे गटाची अपेक्षा भंग झाली आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी शपथ घेताना या ठिकाणी आझाद मैदान गजबजलेलं आहे. मात्र या शपथविधीमुळे शिंदे गटाचं महत्त्व थोडं आता कमी झालेलं दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष यांनी पुन्हा एकदा सर्वांच्या या ठिकाणी आपलं माध्यम साधलेलं आहे. शिंदे गटामध्ये संजय शिरसाट, त्याचबरोबर ती तानाजी सावंत माजी मंत्री, त्याचबरोबर ती माजी मंत्री आता दीपक केसरकर आणि संजय राठोड, त्याचबरोबर ती या चौघांनाही मंत्रिमंडळात स्थान नको अशी भाजपने कठोर भूमिका घेतल्याचं लक्षात येत आहे आणि अशी चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. त्यामुळे आता शिंदे गटाचं कामसुद्धा भाजप करतोय की काय अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. शिंदे गटाचे या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न भंगले, मात्र आता ज्या मंत्र्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये संधी हवी आहे त्यांनाही या ठिकाणी भाजपकडून नकार मिळत आहे. या ठिकाणी आता आज मंत्रिमंडळ शपथविधी झाल्यानंतर या मंत्र्यांना मात्र डच्चू मिळाल्याचं जवळपास निश्चित असं बोललं जात आहे. शिंदे यांना केवळ आता बारा मंत्रिपदावरती समाधान मानावं लागणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुन्हा एकदा शिंदे गट आणि भाजप काय निर्णय घेतोय ते बघावं लागेल.